नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आलो आहे मांगरूळ या गावामध्ये.
गीत म्हणायचं त्यांनी म्हणा की, म्हणा की, ज्यांना गीत म्हणायचं त्यांनी म्हणा की इथं.
हे आहे चिंतामणीचे मंदिर. हे सर्व भक्तांची चिंता दूर करणारा, सर्व भक्तांचा पालन करता असे हे चिंतामणीचे देवस्थान आहे. मांगरूळ गावच्या शिवाऱ्यात बसलेले हे जागृत देवस्थान आहे. दसऱ्यामध्ये या देवाची भक्त मंडळी दिव्य अशी प्रदक्षिणा घातली जाते. ढोलाच्या गजरात आणि डमरूच्या तालावर देवाची आरती केली जाते. सर्व भाविक भक्त या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित असतात. असा हा सोहळा तुम्हाला पण पाहता यावा म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
उद्या आपल्याला या मंदिरामध्ये उद्या चांगला संगीताचा कार्यक्रम आहे, भक्तिगीतांचा. त्याचबरोबर होम मिनिस्टर कार्यक्रम सुद्धा उद्या होणार आहे. 10 वाजता सगळ्यांनी हजर राहायचं आहे. उद्या खास करून सर्वांनी उपवास हा इथं म्हणजे फराळ इथंच करायचा आहे.
चिंतामणीचे नाव चांगभलं अशा या गजरामध्ये शेवटच्या दिवशी रात्री 12ला पालखी देवळाभोवती प्रदक्षिणा घालताना आपल्याला दिसत आहे. अख्खे गाव पूर्णपणे ह्या पालखीचा सोहळा आनंद घेण्यासाठी, पूर्ण भागातील भाविक भक्तसुद्धा आनंद घेण्यासाठी ह्या पालखीला उपस्थित राहतात. ढोल ताशाच्या आवाजाने आणि भाविक भक्तांच्या चांगभलाच्या घोषणाने हा परिसर पूर्णपणे गरजून जातो.